हा एक्सपिरियन्स जबरदस्त आहे.
ठिणगी नाही, नंतर वणवा झाल्या.
भरपूर भीड होती. शंकराच्या रूपामधला असा एक्सपिरियन्स एका ठिकाणी कधीच नाही घेतला.
खूप भारी वाटलं इथे येऊन.
गणेशोत्सवाबद्दल आवड असावी तर ती अशी.
तुम्हाला तुमचा इतिहास माहिती असेल ना, तर तुमचं तुम्ही भविष्य नक्कीच चांगलं करू शकता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता गणेशोत्सव चालू आहे आणि गणेशोत्सवाच्या संबंधित रोज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत आहेत. I hope की तुम्ही त्या पाहिले असतील, नाही पाहिले असेल तर त्या नक्की बघा, म्हणजे चांगलं दर्शन आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी त्याच्यामध्ये नक्कीच प्रयत्न केला आहे. आता मी आहे लालबाग परळमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण साऊथ मुंबईमधील प्रसिद्ध आणि युनिक अशा गणपतीचे दर्शन घेणार आहोत. प्रसिद्ध म्हणजे खूप प्रसिद्ध वाले, युनिक यासाठी बोललो कारण त्यासाठी त्या ठिकाणी गणपतीच्या इकडे गणपतीच्या मंडळामध्ये पोहोचण्यासाठी अप्रतिम देखाव्याच्या मधून आपल्याला त्या ठिकाणी जावं लागते. तर आता मी खास या ठिकाणी आलो, म्हणजे ॲक्च्युली मी प्रभातीवरून निघताना तिथूनही जाऊ शकत होतो, पण मी परळवरनं जातोय कारण की आपण हे लालबाग परळच्या ब्रिजवरून चाललोय आणि ब्रिजच्या मधला जो नजारा आहे तो धनश्रीला बघायचा होता. म्हणजे गणपतीच्या सुरुवातीला ते बोलले होते की मला एकदा ब्रिजवरून घेऊन चल म्हणून, त्याच्यामुळे मी आज म्हटलं की आज आपण ब्रिजवरनं जाऊया. कुठला ते तुम्हाला समजलं असेल, नाही समजलं असेल तर तुम्हाला समजेल. तर चला गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता लालबाग परळच्या ब्रिजवरती आहे आणि इथून येण्याचं कारण म्हणजे हे गणपती बाप्पा मोरया, हा लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार आणि हे समोरवरती एकदम उंचावरती ठेवलेले गजमुख, जे इथे ब्रिजवरून ब्रिजच्या आपण वरती आहे. लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार आपण वरतून पाहतोय, त्या दिवशी आपण खालतून पाहिला होता. खूप मस्त भव्य आणि दिव्य असा प्रवेशद्वार केलेला आहे. आतापर्यंत तर सर्वात बेस्ट असा लालबागच्या राजाचा हा देखावा आहे आणि खूप सुंदर वाटतं. इथून आपण बघतोय, इथून ब्रिजवरती जाताना पण भरपूर सारे लोक या ठिकाणी थांबतायत, तिकडे फोटो घेत आहेत आणि एकदम जबरदस्त वाटतं. आणि मी तुम्हाला आता समोरून दाखवतोय, एकदम भारी कलाकृती या ठिकाणी साकार केलेली आहे लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. आणि या ठिकाणावरून जेव्हा लालबागचा राजा जेव्हा विसर्जनासाठी बाहेर येणार ना भाई, एक नंबर वाटणार आहे. लालबागच्या राजाचा विजय असो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आजपर्यंत मुंबईमधला गणेशोत्सवातला हा बेस्ट प्रवेशद्वार आहे. खूप भारी वाटलं इथे येऊन.
हा,
किती एवढा ह्यूज वाटतोय, मोठा मस्त भारी.
तर हे बघा, आपण डायरेक्ट पहिलाच येऊन पोहोचलेलो आहे यंग उमरखाडीजवळ, जे सँडहर्स्ट रोड स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. इकडला पहिला गणपती आपण आता दर्शन घेतोय. हा बघा, आपल्या समोर आहे तो उमरखाडीचा राजा, म्हणजेच देव माझा. आणि दर्शनासाठी आपण गर्दी बघू शकतो, महल वगैरे मस्त केलाय. चला जाऊया दर्शनाला. बघा, आपण इथे आता गणपतीचं रूप बघू शकतो. या गणपतीचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार प्रशांत देसाई. सिंहासनावरती बसलेले गणपती आहे आणि खूप मस्त वाटतंय. आणि आता आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी आता उमरखाडीच्या राजाची आरतीला सुरुवात होते.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा उमरखाडीच्या राजाचा.
तर आता आपण डोंगरीमधल्या चिंचबंदर या ठिकाणी आपण पोहोचलो आहे आणि आता मी आतमध्ये एका गणपती दाखवायला जाणार आहे, तर तुम्ही गणपती नक्की बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्लॉग सुरू झाल्यापासून माझ्या दोन गोष्टी मला खूप आवडल्या, म्हणजे एवढ्या आवडल्या की मला ते बोलावंसं वाटलं. एक म्हणजे लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वार आपण ब्रिजवरून बघितला, धनश्रीचा हट्ट पुरवता पुरवता मलाही भारी वाटलं तिकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उमरखाडीच्या राजाच्या इकडे गेल्यावर तिकडे आपल्याला आरती भेटली, मस्त एकदम आरती चालू होती, एकदम भारी वाटलं त्या ठिकाणी.
हा,
आता आपण आलो आहोत दुसऱ्या गणपतीच्या इकडे, चला आज जाऊया. आता आपण पोहोचलो आहोत अंबिका मित्रमंडळ जवळ आणि आता आपण चाललो आहोत त्याच्या दर्शनासाठी. हे बघा, दर्शनाला जाण्यासाठी अंबिका मित्रमंडळाच्या इकडे गणपतीच्या इकडे खूप युनिक गोष्ट मला बघायला मिळणार आहे. आणि बघू शकतो आपण दोन्ही साईडला बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगच्या मध्ये या छोट्याशा जागेमधनं हे सर्व आपण केलेलं आहे या लोकांनी.
वेगळंच काहीतरी.
पुढे अजून काय काय बघायला भेटेल ना
हा, त्या गणपती नंतर आता हा इथे काहीतरी युनिक वाटतंय.
गिरगावच्या महाराजाच्या नंतर, बघूया अजून पुढे अजून काय वाढलंय.
हा, ए
ओ
ए बघ काय.
अरे धनश्री, याच्यावरून चालत जायचं आहे ब, ती पण ती मुलगी घाबरली आहे.
हा, बापरे, त्याच्यावर ना जायचंय.
हा अरे खालती गाडी पण आहे.
हे बघ, तेच दाखवलं ना तुला.
इथून अशा प्रकारे आपल्याला एंट्री करत जावे लागते आहे गणपतीच्या दर्शनासाठी.
सावकाशी आहे,
हा असं लाकडाचा बांबूचा या ठिकाणी असं साकव केलेलं आहे. बाजूने बघू शकतो आपण या ठिकाणी सगळं धबधबे कारंजे वगैरे वाहत आहेत आणि त्याच्यामधून आता आपण चाललो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. हे मी खरंच धनश्री असं एक्सपेक्ट केलं नव्हतं.
युनिक आहे काहीतरी. सावकाशी, तुला सांगता सांगता मीच जाते आधी सावकाश.
हा आरामात जा.
हा,
तर हे बघा, असं या ठिकाणून अशी एंट्री आहे, असं या ठिकाणी बांबूचं सर्व साकव केलेलं आहे. असं आपण या वर्षीच आपण अनुभवलं गिरगावच्या महाराजासाठी. तर हे बघा, आता आपण चाललो आहोत या ठिकाणावरून. ॲक्च्युली मोबाईल पकडून थोडंसं मला काळजीने जावं लागणार आहे, पण हा एक्सपिरियन्स जबरदस्त आहे, भारी वाटलं आतापर्यंत. म्हणजे मी असं बिलीव्ह पण नाही करू शकत की एखाद्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मी आज असं जाणार होतो. मस्त भारी.
अरे असं वाटलं कुठे बाहेर आलो. अरे
कधी आपल्या गावाला असं एक्सपिरियन्स नाही केलाय, पण मुंबईत यावेळेला दोनदा एक्सपिरियन्स केला असं साकव.
हा मस्त. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या लोकांनी पण एकदम छोट्याशा जागेमध्ये उभारलेलं आहे सगळं.
हो, दोन अशा ह्यांच्यामध्ये
आता या स्लोपवाल्या अशा गुहेमध्ये आम्ही आलोय.
असं आता वाटतं की अजून पुढे काय असेल, अजून पुढे काय असेल असं वाटतं.
हा अरे लहान मुलांना आणलं तर कोणी कोणी फुल एन्जॉय करतील इथे.
हा, छान आहे लहान मुलांचं.
तर हे बघा, आता आपण या ब्रिजवरनं आलो, आता आपल्याला या बोटीतून प्रवास करायचा आहे. तर हे बघा, आता आपण निघालेलो आहे या बोटीमधून आणि आजपर्यंत मी गणेशोत्सवाच्या दर्शनामध्ये असा एक्सपिरियन्स एका ठिकाणी कधीच नाही घेतला.
आता फुल
म्हणजे ब्रिज, त्याच्यानंतर आपण पाण्यातून चाललो आहे, भारी जबरदस्त यार, जबरदस्त खरंच.
खूप मस्त सुंदर केलंय.
आजची तिसरी गोष्ट चांगली आहे ही, मस्त भारी यार.
हम्म. काहीतरी युनिक वेगळं असं पाहायला मिळालं.
हा जय श्रीराम. आणि आपण आता गणपतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
पोचलो.
चल उतर. तर चला आता आपण आलो आहोत फायनली गणरायाच्या दर्शनासाठी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा, इथे सुंदर सुबक अशी गणरायाची मूर्ती आहे अंबिका मित्रमंडळची. इथे तुम्ही आल्यावरती दर्शन घेऊ शकतात आणि इथे तुम्ही गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आल्यावरती तुम्ही नक्की खुश व्हाल. कसा होता इकडला एक्सपिरियन्स?
खूप सुंदर आणि ह्यांचं मेन म्हणजे बाहेरचं डेकोरेशन जे काय केलंय ते खूप भारी आहे आणि मस्त वाटलं.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे एवढीशा जागेमध्ये.
हा.
हां नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
कमलेश मोहनलाल जैन.
अच्छा, इथे कमलेश जाते तिथे आपल्यासोबत. मला सांगा, हे अंबिका मित्रमंडळचं यावर्षी गणपतीचं किती वर्ष आहे?
नाईन्टीन नाईन्टी टू से चालू हमारा.
अच्छा, एकोणीसशे ब्याण्णवपासून चालू झालेलं आहे. ओके. आता हे जे मी ते बाहेर बघितलं डेकोरेशन, ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे गणेशोत्सवामध्ये मी आजपर्यंत हे कधीच अनुभवलेलं नव्हतं. फुल जबरदस्त होतं. मग दरवर्षी अशाच प्रकारचं काही नाही का असते काय?
हां, दरवर्षी. बस करोनामध्ये नाही केला होता, बाकी सर्व आम्ही गाव बनवले आहे, जंगल बनवले आहे, लक्ष्मण झुला बनवले आहे, टायटॅनिक बनवले आहे,
अच्छा, म्हणजे मी ॲक्च्युली
बाम बांबूची भूलभुलैया बनवली आहे.
बांबूची बुलबुलाई बनवली आहे.
मिस केलं मिस केलं मी ॲक्च्युली.
झोप गाव ब- पूरा झोपड़ा कच्छ का टाइप गाव रण होता है ना, वैसा सब अलग अलग झोपड़े बनाए हुए हैं, सब यही यही जगह ऐसी सब थी।
ऐसी सब थीम रहती है, एडवेंचरस सारा एवरी ईयर।
अच्छा, मग आता ॲक्च्युली मी तिकडून आलो तर ते कसं होतं की ते ॲक्च्युली मजबूत पण असावं लागतं, कारण कसं एवढे लोकं वगैरे सगळे दर्शनासाठी येत असतात. मग त्याची मागची मॅनेजमेंट म्हणजे ते कधीपासून तरी सुरुवात होते तुमची तयारी सगळी?
इसका इसका तैयारी हमने मार्च से शुरू कर दिया था. मार्च से शुरू हो गया था.
मार्चपासून?
सबसे पहले अप्रैल महीने में गुड़ी पड़वा के दिन बापा का बुकिंग हो जाता है.
गणपति का मूर्ति गुड़ी पड़वा पे बुक हो जाता है. उसके बाद हमारी बैक टू बैक मीटिंग्स होती है एवरी संडे, because weekdays में.
म्हणजे जवळपास गणपती जरी अकरा दिवसाचा असला तरी तुमची सहा महिने तरी आधी तयारी असते.
हाँ, तो वो टाइम पे वो टाइम पे सब मंडल के लड़के लोग बैठ के डिसाइड करते हैं कि ये टाइम क्या थीम बनाना है.
सहा महीना पहले.
हां.
और अ, समझो ना, जून में हमारा फाइनल हो गया था कि ऐसा करना है और जून जुलाई एंड में काम शुरू हो गया था इधर।
हाँ,
यानी कि हम लोग बनाना कुछ चाहते हैं और बनता और कुछ उससे भी ज़्यादा अच्छा ही है.
हाँ, त्याच्यापेक्षा चांगलं. हा हा ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हाँ,
ॲक्च्युली इथे येऊन मला मस्त वाटलं आणि हे पण सांगतो की मी इथे आता दरवर्षी येणार
Thank you sir.
please, most welcome,
आणि दुसऱ्यांना पण recommend करणार की इथे जा म्हणून, मस्त
हाँ,
most welcome, most welcome.
वाटेल. ठीक आहे, चालेल, thank you. Ganpati Bappa
Morya, Mangal Murti Morya.
Mangalmurti.
Morya. तर thank you दादा. जुगल दादा ना? हां, जुगल. आणि मला कॉन्टॅक्ट केलं होतं ते उमंग. हां, तुम्ही दोघांमुळे मी ॲक्च्युली इथे येऊ शकलो आणि मी सगळं अनुभवू शकलो. Thank you. Ganpati Bappa. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा डोंगरीच्या राजाच्या इकडे आणि हा भव्य असा डोंगरीचा राजाचा प्रवेशद्वार आहे. चिंचबंदर डोंगरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपले सहर्ष स्वागत करत आहे. चला, हे बघा, इथे आता आपल्याला हे दादा भेटलेले आहेत आणि दादांची अशी कंप्लेंट होती की यावर्षी आपण गणपतीचे व्हिडिओ केले नाही.
हा, नाही बघितलं नाही.
दादा, यावर्षी सगळे दिवशी आपण व्हिडिओ करतोय.
हा,
आज घरी जाऊन पूर्ण रात्र जागून तुमचे होतील ना बघून, एवढे गणपतीचे व्हिडिओ आपण केले आहेत.
चला आता रात्री मी बघू.
हा
काय तुम्ही म- खेतवाडीचे सर्व असं काय आपण गेले ना तो दोन चार बघून शकता.
हा,
पूर्वी काय पैसे होते, तिकीट देत होता, आता सर्व महाग झाले ना पैसे.
तुम्ही राहायला कुठे?
मी राहतो न्यू पनवेल, पनवेल आहे ना आपला.
मग इथे कसे?
इकडे आज गणपती बघायला.
अच्छा, गणपती बघण्यासाठी आले. ओके.
आता काल लालबाग गेला होता, भरपूर भीड होती रात्री.
हा
बाकी जो मुंबईचा राजा समोर तेजुकाया पार्क सर्वाचे दर्शन भेटले, एक लालबाग नाही भेटला.
तर आता आपण पोहोचलो आहोत कामाठीपुरामध्ये. कामाठीपुराच्या आठव्या गल्लीमध्ये खास बाप्पा बर्फानी बघण्यासाठी. याच्यापूर्वी आपण जे तीन गणपती बघितले त्याच्यामधला पहिला होता तो होता उमरखाडीचा राजा, त्याच्यानंतर आपण अंबिका मित्र मंडळच्या इकडे गेलो आणि त्याच्यानंतर तिसरा होता तो डोंगरीचा राजा. हे तिन्ही गणपती बघण्यासाठी तुम्ही सँडहर्स्ट रोड या स्टेशनला तुम्ही उतरू शकता सेंट्रल रेल्वेच्या. नंतर तुम्ही पाच पाच दहा दहा मिनिटाच्या अंतरावरती ते तिन्ही गणपती बघू शकता. तिन्ही गणपती खूप सुंदर आहेत. अजून एक सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे डोंगरीचा राजाच्याकडे भेटलेले ते काका. गणेशोत्सवाबद्दल आवड असावी तर ती अशी. ते काका राहतात पनवेलला, दुपारी बाहेर पडतात, शेवटच्या ट्रेननी ते घरी जातात रोज रात्री दोन वाजता. तर हे बघा, आपण आता पोहोचलो आहोत कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी, आठवी गल्ली, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपले सहर्ष स्वागत करत आहे. कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी. हा बघा, इथे आपण बघू शकतो कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी आहे या ठिकाणी, शंकराच्या रूपामधला कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी. आणि इथे आपण बघू शकतो एका पायावरती आहे या ठिकाणी समुद्र मंथनाचा या ठिकाणी देखावा केलेला आहे आणि खूप मस्त असा गणपती बाप्पा या ठिकाणी उभा आहे. मस्त गणपती बाप्पा मोरया. हा प्रसाद प्रसाद आवडते मला बुंदी. हा अजून एक द्या, अजून एक द्या. Thank you thank you.
कसा वाटला गणपती?
मूर्ती छान आहे, पण गेल्या वर्षीच्या मूर्तीला कंपॅरिझन नाही.
हा, गेल्या वर्षीची मूर्ती ॲक्च्युली संपूर्ण गणेशोत्सवातली बेस्ट होती, खूप भव्य आणि दिव्य होती.
बेस्ट होती, मस्त होती. ही पण मस्त आहे, पण गेल्या वर्षीची खूपच भारी होती.
हा हा मस्त होती. चला, गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या डोक्याच्या मागे आपण बघू शकतो भव्य असं या ठिकाणी त्रिशूळ आहे आणि मस्त पोजमध्ये या ठिकाणी गणपती आहे.
अंकल, अंकल, मैं आपका फैन हूँ।
गणपती बाप्पा मोरया. अरे भाई, thank you.
मैंने कल ही देखा आपका वीडियो,
कुठला बघितला?
परेल वाला।
अं, लालबाग परळवाला.
हाँ
मग आता तू कुठे राहायला, कुठे
हाँ,
अच्छा.
राहायला कुठे तू? सात रस्ता.
सात
मग आज कुठले कुठले गणपती बघितले तू?
मैंने आज ये वाला देखा और लाल बाग का
हा, कुठला गणपती सगळ्यात जास्त आवडला?
एक मिनिट.
ये वाला।
अच्छा, लेमन राईस.
Thank you
खूप आहे.
बाबू. कितवीला आहेस तू?
पांचवी।
अभ्यास करतोस ना?
हाँ।
हां, ठीक आहे, चल. तर चला, आता आपण इथून निघतोय बाप्पा बर्फानाच्या इकडून. खूप सुंदर मूर्ती. तुम्ही जर आलात तर या गणपती बाप्पाच्या इकडे नक्की भेट द्या. चला, गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण पोहोचलो आहोत गिरगावमध्ये आणि ज्या मंडळाला भेट देणार आहोत त्याचं नाव आहे लोकमान्य गणेश, म्हणजेच बेडेकर सदनमध्ये आलो आहोत, शांताराम चाळीमध्ये. इकडलं वर्ष आहे एकशे पंचवीसवं वर्ष आणि इकडला भव्य असा हा प्रवेशद्वार खूप सुंदर वाटतोय, खूप रेखीव वाटतोय. हे बघा, लोकमान्य गणेश वर्ष एकशे पंचवीसावे. चला जाऊया दर्शनाला. मस्त. तर आता आपण आलो आहोत बेडेकर सदनमध्ये आणि इथे आपल्यासोबत आहे दादा. दादा नमस्कार.
नमस्कार, अमेय जोशी.
हा, नाव का तुमचं? अच्छा, इथे अमेय जोशी दादा आहेत, जे मला इकडून सर्वांकडनं कळलं की चांगली माहिती तुम्ही देऊ शकतात म्हणून. ॲक्च्युली मी तुम्हाला फक्त एक लाईन तुम्हाला फक्त आधी तुमची घेतो की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल मला जास्त प्रेम आहे आणि त्याच्याबद्दल सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे गणेशोत्सव, कारण गणेशोत्सव माझा सर्वात आवडता विषय आहे. आणि बेडेकर सदन इथे मी फर्स्ट टाईम ॲक्च्युली आलो आहे मुंबईमध्ये राहून पण, तर तुमच्याकडनं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. सांगा.
नक्कीच. नमस्कार सगळ्यांना. बेडेकर सदन शांताराम चाळ मानिल ब्लॉक्स श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लोकमान्य गणेश हे आम्ही एकशे पंचवीसावं वर्ष साजरं करत आहोत.
वा,
त्यानिमित्ताने काय थीम असावी, उत्सव कसा साजरा केला जावा हा विचार केला असता आम्हाला एक दोन हजार साली फोटो मिळाला, जेव्हा आम्ही शत शतक महोत्सव साजरा करत होतो. तो फोटो काय असेल त्याबद्दल काही माहिती नव्हती, तेव्हाच्या लोकांना तेवढी फार माहिती मिळाली नाही. पण आता यावर्षी परत एकदा तो विषय वरती आला, त्यानिमित्ताने मग संशोधन करायचं मी ठरवलं आणि संशोधन करायला सुरुवात केल्यानंतर मी मणिभवन, एशियाटिक सोसायटी, त्याच्यानंतर टिळक टिळकवाडा असं करत करत इवन ब्रिटिश डॉक्युमेंट्स इकडनं माहिती गोळा सुरुवात करायला माहिती गोळा झाली.
ओके.
आणि बेचाळीस स्वातंत्र्य सेनानींच्या मीटिंग्स झालेल्या मला मिळाल्या.
या ठिकाणी?
होय, चाळीस स्वातंत्र्य सेनानी इकडे येऊन गेलेले आहेत, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे.
आणि नुसत्या साध्या सभा नाही, तर गणेशोत्सव हा अठराशे पंच्याण्णव साली सुरू झाला. तर बेडेकर सदनच्या गणेशोत्सवाचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फक्त धर्माचा उत्सव नाही राहिला, तर हा देशप्रेमींचं एक महत्त्वाचं स्थान ठरलं. कारण इकडे असलेलं मोठं पटांगण तिकडे समाजाला स्वातंत्र्याबद्दल सांगण्यासाठीचं एक मुख्य केंद्र बनलं.
ओके.
सो त्यानिमित्ताने आम्ही मग डेकोरेशन करायला सुरुवात केली. जर तुम्ही वाडीमध्ये एंटर व्हाल तर सुरुवातीलाच तुम्हाला भारतमातेचं मंदिर मिळेल.
हां. हां.
आता तुम्ही कुठेही गणेशोत्सवामध्ये जाल तर भारतमातेचं मंदिर नाही मिळणार, पण स सर्व मातेंची माता जर आपल्याकडे जर कोण असेल तर ती भारत माता आहे.
ओके. भारत माता. <chuckles>
पुढे जर तुम्ही आलात तर गणेशोत्सवाचा इतिहास आपण सांगितलेला आहे की अठराशे पंच्याण्णव साली पहिला गणेशोत्सव झाला.
ओके.
मग त्याच्यात काय होत होतं, मेळे होत होते, अनेक लोक दिग्गज येऊन ते भाषण देत होते.
ओके.
त्याच्यानंतर मग एकोणीसशे पन्नास साली आम्ही सुवर्ण महोत्सव साजरा केला.
हां.
साठ हिरक यशवंतराव चव्हाण येऊन गेले एकोणीसशे साठ साली.
अच्छा.
सत पंच्याहत्तर साली अमृत महोत्सव, दोन हजार साली शतक आणि आता यावेळी शतकोत्तर रौप्य महोत्सव, असा एक गणेशोत्सवाचा रोडमॅप देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
हां.
त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही गेलात तर जे आम्ही पुस्तक काढलं शांताराम चाळीची स्मरणगाथा, या पुस्तकामध्ये जेव्हा रिसर्च करत होतो तेव्हा मला मिळालं की चाळीसपेक्षा जास्त स्वातंत्र्य सेनानी इकडे येऊन गेलेले आहेत.
ओके. बापरे!
हे त्यांचे ज्यांचे फोटो मिळाले त्यांचे आपण फोटो लावले, ज्यांचे फोटो नाहीत पण नावं असणं गरजेचं आहे.
हां.
अशी अनेक लोक आहेत ज्यांनी आयुष्य अख्खं खर्ची घालवलं आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, पण त्यांची आपल्याला नावं पण नाही माहिती.
हां. बरोबर आहे.
त्यानिमित्ताने का होईना त्यांना आपण एक मानवंदना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां.
पुढे जर तुम्ही आलात तर हा एक फोटो आहे. आता हा फोटो काय आहे ते आपण त्या ठिकाणीच जाऊन बघूया, म्हणजे तुम्हाला जास्त अजून मजा येईल.
ओके. हां, ठीक आहे.
आता आपण जाऊया ॲक्च्युअल डेकोरेशनकडे.
हां, हे बघा इथे आपण बघू शकतो, इथे हा प्रवेशद्वार आहे लोकमान्य गणेश आणि आता आपण प्रवेश करतोय बेडेकर सदनमध्ये. खूप सुंदर असा प्रवेशद्वार या ठिकाणी केलेला आहे आणि आपण आता गणरायाचं तर दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. असं वाटलं जणू काही आपण एखाद्या महालामध्येच प्रवेश करतोय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
खूप मस्त ऐतिहासिक आणि भव्य दिव्य असं या ठिकाणी केलेलं आहे. वा, खूप छान.
इथे आल्यानंतर तुम्हाला छान अशा मेघडंबरी करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय आणि त्याच्यात गणपती बाप्पा विराजमान आहे.
हां.
प्रत्येक पिलरवर तुम्हाला जर दिसेल तर त्या त्या वर्षी झालेल्या, त्या त्या दिवशी झालेल्या ऐतिहासिक सभांबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही इझिली वाचू शकता की अस्पृश्यांबद्दलची सभा आहे, लष्कर भरतीमधलीची सभा आहे, त्याच्यानंतर रौलेट कायद्याच्या निषेधार्थ सभा आहे, त्याच्यानंतर लॉर्ड वेलिंग्टन विरुद्ध सभा आहे, पैसा फंड गोळा करण्यासाठीची सभा आहे, त्याच्यानंतर कैरा सत्याग्रह म्हणजे गुजरातमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या जी छळवणूक होत होती त्याच्या विरुद्ध विठ्ठलभाई पटेल आणि गांधींनी इकडे आवाज उठवलेला आहे.
अच्छा. हां. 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 ओके.
काही सो काही पहिल्या चळवळींपैकी यशस्वी चळवळ झालेल्यांपैकी ही एक चळवळ आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्या इकडे बाप्पा विराजमान आहे छानपैकी लोकमान्य गणेश.
हां, खूप सुंदर अशा देखाव्यामध्ये तुम्ही यावर्षी इकडे तुमचा गणेशोत्सव साजरा करतायत. खूप मस्त वाटते, गणपती पण मस्त. ॲक्च्युली पण या ठिकाणी येण्याचा फायदा म्हणजे गणेशोत्सवाचं दर्शन पण आणि ऐतिहासिक गोष्टीचा आपण सगळी माहिती पण घेऊ शकतो. मस्त. गणपती बाप्पा मोरया.
मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं तो फोटो आहे आणि त्याबद्दल आपण त्या ठिकाणी जाऊनच बोलूया असं मी तुम्हाला म्हटलं होतं.
हां.
आत्ता आपण जिथे उभे आहोत हे तेच पवित्र आणि क्रांतिकारी ठिकाण आहे. ही ही जी वास्तू दिसते तुम्हाला, ही जी चाळ आहे आणि हा जो बंगला आहे हा अजूनही तशाचा तसा आहे.
हां. हां.
हा बघा, जर तुम्ही पाहिलात तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की हा बंगला आणि ती चाळ अजूनही तसेच्या तसे आहेत.
हां.
तर आता मी सांगतो की ही माहिती, ही नक्की मीटिंग आहे तरी काय, एवढं काय त्याचं महत्त्व आहे.
ओके.
विचार करा, एकोणीसशे अठरा साली फोटो काढलाय, आज दोन हजार पंचवीस आहे, एकशे सात वर्षात फो च्या पूर्वी फोटोग्राफी काहीही नव्हती.
हां. बरोबर.
एखाद्या प्रसंगाचा फोटो काढावा इतकं महत्त्वाचा प्रसंग हा होता.
<laughs>
याचं कारण असं की लॉर्ड वेलिंग्टनने पहिल्या महायुद्धात भारतीयांनी लष्कर भरती करावी म्हणून एक सभा घेतली. होम रूलच्या सगळ्या नेत्यांना बोलवलं गेलं. त्याच्यात टिळक होते, जिना होते, नची केळकर होते. सर्वांनी आम्ही लष्कर भरती करतो पण त्याच्या विरुद्ध आम्हाला स्वातंत्र्य द्या असं सांगितलं. ह्याच्यावर लॉर्ड वेलिंग्टननी सगळ्यांना गप्प केलं. हे झाल्यानंतर हा अपमान म्हणून सगळ्यांनी सभात्याग केला आणि बाहेर पडले. ह्याचा निषेध म्हणून चौदा जून साली चौ सोळा जून साली एक मोठी मीटिंग घ्यायचं ठरवलं. चौदा जूनमध्ये बॉम्बे क्रॉनिकलमध्ये एक मोठी ॲडव्हर्टिजमेंट आली की होम रूल डे आपण साजरा करतोय, मुंबईमधल्या महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये फिरून शेवटी शांताराम चाळीत यायचं आणि तो साजरा करायचा. माझ्या माहितीनुसार तरी भारतीय इतिहासामध्ये हे दिग्गज तीन नेते एकत्र येण्याची ही पहिलीच वेळ होती.
हां.
जे म्हणजे इथे लोकमान्य टिळक उभे आहेत, हे मोहम्मद अली जिना आहेत आणि इथे मागे महात्मा गांधी आहेत, हे नची केळकर आहेत, हे बेंजामिन हार्निमन आहेत, ह्या त्यांच्या ह्यांच्या मोहम्मद अली जिनांच्या पत्नी आहेत.
हां. ओके.
त्याच्यानंतर हे जमनादास द्वारकादास आहेत, ह्या सरोजिनी नायडू आहेत.
ओके.
असे सगळे लोक एकत्र येऊन देशा ब्रिटिशांविरुद्ध एकमत करण्यासाठी पंधरा हजाराच्या संख्येमध्ये एकत्र आले.
या ठिकाणी.
या ठिकाणी पंधरा हजाराच्या संख्येत एकत्र आले. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त पंधरा हजार एकत्र आले नाही, ते आल्यानंतर सामान्यांना असं कळलं की आपण एकत्र येऊन हा छुपा प्रतिकार करू शकतो आणि ब्रिटिशांना या देशातनं हाकलवून लावू शकतो, हे त्या मीटिंगमध्ये लोकांना कळलं.
<laughs>
बॉम्बे क्रॉनिकलच्या आर्टिकलनुसार ही एक अभूतपूर्व अशी मीटिंग होती, कारण याआधी एखाद्या मीटिंगमध्ये पंधरा हजार लोक एकत्र कधी आलीच नव्हती.
हां.
त्यामुळे ह्यांच्यासारख्या अशा अनेक सभा ह्या स्वातंत्र्य लढ्याच्या ठिणगी नाही, नंतर वणवा झाल्या.
हां,
असा हा इतिहास असलेली ही शांताराम चाळ आहे. आणि तुम्ही, मी सर्वांना सांगेन की तुम्ही जरूर या. फक्त शांताराम चाळीचा इतिहास नाही तर हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे.
बरोबर.
तुम्ही जरूर या आणि जरूर ह्या माहिती सभांची माहिती घ्या आणि बाप्पाचं दर्शन घ्या. धन्यवाद.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूप छान बोलतात.
आणि अभ्यास तुमचा मेन म्हणजे खूप आहे, जाणवतं.
हां, ॲक्च्युली असं बोलणं आणि ते पण ऐतिहासिक विषयावरती म्हणजे आपण त्याच्या खोलामध्ये जाणं जास्त गरजेचं असते. तिसरी गोष्ट म्हणजे इथे आलेल्या प्रत्येकाला ह्याचा फायदा होईल की आपल्याला मागच्या आपण ज्या गोष्टीमुळे आज आहोत त्या गोष्टी इथे आपल्याला अनुभवायला मिळतील, ॲटलिस्ट ते वाचता येतील. आणि ज्या आजच्या आजच्या मुलांसाठी म्हणजे भविष्यासाठी हे खूप गरजेचं आहे, कारण की हे सहसा सगळे नाहीसं होत चाललेलं आहे. आणि तुमच्या इकडे आहे गणपतीचं दर्शन सोबत हे इकडे असणं म्हणजे खूप चांगला योग आहे इथे.
असं म्हटलं जातं की जर तुम्हाला तुमचा इतिहास माहिती असेल ना तर तुमचं तुम्ही भविष्य नक्कीच चांगलं करू शकता.
मस्त.
जो माणूस इतिहास विसरतो त्याचा भविष्याचाही नायनाट होतो.
हां
आपण भारत हा असा देश आहे ना की सोन्याचं अंड आहे इतिहासाचं. एक एक जरी नुसतं वाजवलं ना तरी त्याच्यातनं हजार वर्षाचा इतिहास बाहेर पडेल. हे एका वाडीबद्दल मी बोलतोय. अशा गिरगावात अनेक वाड्या आहेत, त्यांना प्रचंड असा इतिहास आहे.
हां, thank you. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर हे बघा, इकडल्या फोटोबद्दल एक सांगायचं राहून गेलं. सोळा जून एकोणीसशे अठरा आणि सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे तेव्हा काढलेला आणि आता काढलेला, जागा तीच. त्या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते आणि या ठिकाणी आजची पिढी आहे. जबरदस्त, तुम्ही इथे नक्की भेट द्या. गणपती बाप्पा मोरया.
त्याला
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी बाहेर निघालो होतो. प्रवास सुरू केला होता परेलपासून, परेल ते उमरखाडी, मग डोंगरी आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण आलो गिरगावला. खूप छान छान वेगळे वेगळे आणि युनिक गणपती तुम्हाला स्टार्टिंगला बोललो होतो त्याप्रमाणे आपण बघितले. डेकोरेशनच्या बाबतीमध्ये मला सर्वात जास्त आजच्या याच्यामध्ये मला आवडला तो म्हणजे अंबिकाचा, आणि डोंगरी एरियामध्ये होता, खूप मस्त होता. भव्य दिव्य मूर्ती होती ती उमरखाडीच्या राजाची होती आणि ऐतिहासिक अशी होती ती. आपण या ठिकाणी आलो होतो ते बेडेकर सदनमध्ये लोकमान्य त्यांचा गणेशोत्सव बघण्यासाठी. खूप मस्त मस्त आपण होते. तुम्ही जे सांगितलं तुम्ही त्या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात आणि जे व्हिजिट करू शकत नाही त्यांच्यासाठी आपला हा व्लॉग असतो. आता गणेशोत्सवाचे टप्प्याटप्प्याने व्लॉग तुम्ही बघतच असाल. आता दोनच दिवसावरती गणपतीची निरोपाची वेळ येणार आहे. ॲक्च्युली उत्सवची आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो, पण तोच उत्सव जेव्हा संपण्याच्या मार्गावरती येतो ना तेव्हा खूप वाईट वाटते, कारण आपल्याला पुन्हा वर्षभर वाट बघायची असते. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की वाटतं सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू शका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा, Bye bye.
मोरया.